हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे धनतेरस. धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी. त्याची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम दीप प्रज्वलित केलेला आहे आणि अक्षदांवर कलशाची स्थापना केलेली आहे. नारळाला हळदी कुंकू वाहून मग त्याच्यावर ओल्या कुंकवाने स्वस्ती काढणार आहे. तर हळूहळू माझी अशी गडबड चालू आहे, पूजा मांडायची आहे. या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. ते आयुर्वेदाचे देवता आहेत. आपल्या परिवारामध्ये कोणी आजारी पडू नये, सर्वांना सुख समाधान प्राप्त हो, यासाठी या दिवशी आपण धन्वंतरी देवतेची पूजा करतो. आता मी ते ओल्या कुंकवाने स्वस्ती काढून घेते. ते झाल्यानंतर धन्वंतरी देवतांची फोटोची पूजा करणार आहे. गणपती बाप्पांची मूर्तीची पूजा करणार आहे. आणि याच दिवशी काहीतरी चांगली वस्तू अशी खरेदी करायची असते. कोणी सोन्याची, चांदीची धनतेरसला खरेदी करत असतात. तर आज मी महालक्ष्मीची मूर्ती माझ्याकडे नव्हती, तर मी पितळेची महालक्ष्मीची मूर्ती खरेदी केलेली आहे. तर तुम्हाला दाखवते, हे बघा, धन्वंतरी देवताचा फोटो आहे. ते अगदी विष्णू भगवानसारखाच फोटो असतो, पण त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक आहे त्या फोटोमध्ये. इथे मी गणपती बाप्पांच्या अक्षदांवर स्थापना करून घेतली आहे. त्यांना हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे. त्यानंतर फूल अर्पण केलेलं आहे. अशा पद्धतीने म्हणजे मी ही पहिल्यांदाच करते ही पूजा, पण खूप प्रसन्न वाटलं मला. त्याच्यानंतर आता मी त्यांना गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवलेलं आहे. कलशाला फुलं अर्पण केलेलं आहे. आता अक्षदांवर मी महालक्ष्मीची जी नवीन मूर्ती आणलेली आहे तिची स्थापना करते आहे. त्यांना हळदी कुंकू महालक्ष्मीला अर्पण केलेलं आहे. महालक्ष्मीला देखील फूल अर्पण करते. त्यानंतर धन्वंतरी देवतेला हळदी कुंकू अर्पण करून त्यांनाही फुलं अर्पण करते. घरामध्ये जे आपले धान्य आहेत ते मी कुंभामध्ये भरून त्याचीही पूजा करणार आहे. म्हणजे धनधान्य आपल्याकडे सदैव असो, घरामध्ये त्याचा तुटवडा पडू नये, त्याची देखील आज पूजा केली जाते. आणि आयुर्वेद म्हटलं तर आयुर्वेदामध्ये जे काही येतात पदार्थ त्याचीही तुम्ही पूजा करू शकता. जसं की हळद आहे, जसं काढा बनवण्यासाठी आपण दालचिनी, काळी मिरी, लवंग असे पदार्थ वापरतो, हळद वापरतो. तर या सगळ्या आयुर्वेदिक आहेत. अद्रक आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत, तुम्ही त्याचीही पूजा करू शकता. मीही त्याची पूजा केलेली आहे. आता या पद्धतीने जे कुंभ मागे पुढे सरकवते, जागा करते ठेवण्यासाठी. आणि त्या दिवशी महत्त्वाचं असतं ते धने आणि गूळ याचा नैवेद्य त्यांना दाखवायचा असतो.
या दिवशी आपल्याला 13 दिवे प्रज्वलित करायचे असतात आणि त्याचबरोबर यमदिपदान असल्यामुळं गव्हाच्या पिठामध्ये हळद मिक्स करून आपल्याला कणकेचा दिवा आणि 2 मुटके बनवून घ्यायचे आहेत. ते दरवाजामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा लावायचा असतो. त्याला यमदिपदान म्हणतात. यमदेवाची पूजा करायची असते त्या दिवशी. त्यांना फुलं वाहून, अगरबत्ती लावून त्याची पूजा करून एकच दिवस तो दक्षिण दिशेला कणकेचा दिवा लावायचा असतो. 13 दिवे घरामध्ये प्रज्वलित करायचे असतात. याला यमदिपदान असे म्हणतात. आता मी ते दरवाजामध्ये लावतीये बघा, अशा पद्धतीने दरवाजामध्ये लावलेला आहे मी. तुम्हाला माझी धनतेरसची पूजा कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.